इलेक्शन फार महत्वाचं आहे. एक गोष्ट मी सुरुवातीलाच सांगते, निलेश लंके पण येणार आहेत, त्याच्यामुळे मी गेल्यावर सभा चालू राहणार आहे. पण सुभाष भाऊ, एक गोष्ट मी तुम्हाला सांगून ठेवते की बाळ्यामामांनी तर शब्द दिलाय, तुम्हाला मला एक शब्द द्यायचा आहे. आणि मी यांच्या वतीने तुमची बहीण म्हणून नाही, पण ह्या महाराष्ट्राचे एक नागरिक म्हणून तुम्हाला सांगते, आम्ही तुम्हाला निवडून देणारच आहे. पण जसा तुम्हाला यांच्याकडून शब्द पाहिजे तसं मला तुमच्याकडून आणि बाळ्या मामांकडून एक शब्द पाहिजे की तुम्ही निवडून आल्यानंतर बदलापूरची जी बदनामी देवेंद्र फडणवीसमुळे झाली ती तुम्ही कधी होऊ देणार नाही. आणि आज नंतर बदलापूरचं नाव हे भारतात जे देवेंद्र फडणवीसांमुळे खराब झालंय ते निवडून आल्यानंतर पहिल्या 6 महिन्यात ठीक करायचं. आणि प्रत्येकाने विचारलं पाहिजे, अरे वो बदलापूर काय है, बदल गया, बहुत अच्छा हो गया. हे तुमच्याकडून अपेक्षा आहे आम्हाला. कारण हे खरंच आहे की देवेंद्र फडणवीसांचे इथे बोर्ड लागले होते, मी टीव्हीवर पाहिले. मी पहिल्यांदाच पाहिलं असेल की या राज्याच्या गृहमंत्री बंदूक घेऊन उभा राहतो आणि म्हणतो बदलापूर. कुणाचा बदला घेताय तुम्ही? ज्या आपल्या लेकीची ज्या पद्धतीने चुकीचं वर्तन आपल्या लेकीबरोबर झालं, जर तुमच्यासारखे लोक त्या दिवशी स्टेशनला उतरले नसते ना तर आम्हाला बदलापूरच्या बाहेर कळलंही नसतं अशी घटना झालेली. ही ताकद तुमच्या सगळ्यांची आहे आणि मीडियाच्या लोकांची आहे. तुम्ही इथे आंदोलन करत होता, आम्ही अस्वस्थ होत होतो. मग आम्ही बाळ्या मामाला फोन केला, बाळ्या मामा म्हणले काही काळजी करू नका, मी स्वतः पोलीस स्टेशनमध्ये ती घाणेरडी गोष्ट झाल्यानंतर पहिला माणूस कोण पोचला असेल तर आपला बाळ्या मामा पोचला, याचा सार्थ अभिमान मला आहे. ही भारतीय जनता पक्षाची नंतर पोचली. आणि मला वाटतं ते बदलापूर म्हणणारे उपमुख्यमंत्री तर आलेच नाही, आले का? म्हणजे एवढी गलिच्छ घटना इथे झाली, आपल्या राज्याच्या गृहमंत्र्याला वाटलंही नाही की आपण इथे यावं, त्यांना भेटावं, हे दुर्दैव आहे. आणि आपला लोकप्रतिनिधी बाळ्या मामा पहिले आले, केस घ्यायला लावली आणि आम्हाला फोन करून सांगितलं काळजी करू नका, जोपर्यंत त्या नराधमाला फाशी देत नाही मी स्वस्थ बसणार नाही, हा शब्द मला बाळ्या मामाने दिला होता. आणि हीच आमची तुमच्याकडून अपेक्षा आहे. काय पाहिजे हो आम्हाला? सगळे इथून लांबून राहायला येतात, कष्ट करतात, टॅक्स भरतात, आणि काय माफक अपेक्षा असते की लोकांना आम्हाला सुविधा द्या, आम्हाला पाणी द्या, आम्हाला ट्रॅफिकचा कंटाळा आला हो 2-2 तास गाड्यांमध्ये बसून, आणि आमची ट्रेन चांगली करा, आणि बाकी आम्ही कष्ट करायला तयार आहोत. इथे प्रत्येक बसलेला व्यक्ती आहे ना, हा कष्ट करणार आहे. आमच्या या माऊली जे घरात असतात ना, त्या घरी बसल्या तरी 5 वाजता उठून पाणी घरी भरतात, सगळ्यांचे डबे करतात, पोरांना शाळेत पाठवतात. या सगळ्या ज्या आई बसल्यात ना, त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. त्या पाण्याचा सगळ्यात जास्त त्रास त्यांना होतो. आणि आज मला अभिमान वाटतो, बाळ्या मामा म्हणले तो, बाळ्या मामा म्हणले की तुझ्या डोक्यावरचा हंडा मी काढून जाऊन भाऊ असाचा असा. त्यामुळे आम्ही आमच्या सगळ्यांच्या वतीने शब्द तुम्हाला देतो की दोन गोष्टीची मागणी आज मला सातत्याने राज्यात दिसते. महिला सुरक्षितता आहेतच, पण माझी आई नेहमी घरी गेली की म्हणते, जाऊ दे तुमचं राजकारण ते बाजूला, ते चालूच राहील तुमची तू तू मैं मैं, आमची महागाई कमी कधी करणार हे आम्हाला उत्तर द्या तुम्ही. गोष्ट खरी आहे की आज राज्यात सगळ्यात मोठा प्रश्न काय आहे तर तो महागाई आहे. मला सांगा, दिवाळीला लाडकी लेकी बहिणीला 1500 रुपये दिले, तेलाचा डबा किती रुपयाला आहे? किती? 2200. हा बाबा म्हणते 2400. बघा, म्हणजे चला ना तुझं ना तुझं 2300, 2300 म्हणजे 1500 रुपये दिले आणि तेलाचा डबा दुसऱ्या खर्चातून 2300 रुपये आले. क्या पाय आहे. अहो काय सांगायचं तुम्हाला, माझ्याकडे अशी पद्धत आहे की माझ्या नंडेकडे आमच्याकडून फराळ जातो. स्टीलच्या मोठ्या मोठ्या डब्यात माझ्या सासूपासूनची ती पद्धत आहे की दिवाळीला आम्ही जातो, बरोबर माणूस घ्यावा लागतो, कारण का एवढ्या मोठ्या स्टीलमध्ये एका चकली, एका चिवडा, एका असं घेऊन जाते. या वर्षी मी नंडेकडे दिवाळीला गेले, माणूसच लागला नाही, कारण का तो एवढा मोठा डबा एवढा झाला होता. आणि आधी लाडू एवढे असायचे ते बोरासारखेच वळले होते आम्ही. खरं आहे की नाही मला सांगा, महागाई झाली की नाही? आधी एवढा मोठा लाडू तोडून तोडून खायचे, आता तोंडात टाकला लाडू म्हणेच तोवर घशाखाली जातो. खरंच महागाई झाली. अहो महागाई कशाला, जेवणाची तर सोडा, आपल्या गणपती बाप्पाला आरती करतो त्याच्या कापूरचा भाव काय झालाय मला सांगा. पुरी वडी कापराची तुम्ही वापरत नाही, छोटे छोटे तुकडे करून आरती आरती करता, करता की नाही? बाया कशा दात देतात बघा माझ्या भाषणाला, कारण का त्या तेच करतात. एवढी महागाई झाली हो, आम्हाला काय नको तुमचं, तुमची ती मोठी मेट्रो नको, तुमची ती बुलेट ट्रेन तर बिलकुल नको. कुणाला पाहिजे इथे बुलेट ट्रेन मला सांगा. मी त्यांना म्हणते करोडो रुपयाची बुलेट ट्रेन करायच्या आधी माझी इथपासून चर्चगेटची ट्रेन नीट करावं, बाकी आम्हाला काय नको.
आम्हाला शौचालय 4 करून द्या, जिथे आम्ही महिला पुरुष कोण आहे आम्ही जाऊ शकू. स्वच्छ टॉयलेट द्या आम्हाला, बाकी काय नको. तुम्ही एअर कंडिशन नाही दिलं तरी चालेल, बसायला जागा दे रे बाबा, जाता आणि येता चर्चगेटला. बुलेट ट्रेनसाठी करोडो रुपये खर्च करतात, पण तुमच्या आणि माझ्या पोरांच्या शिक्षणासाठी हे निधी देत नाही. बुलेट ट्रेनसाठी करोडो रुपये खर्च करतात, पण आपल्या पाण्याचा प्रश्न आजपर्यंत त्यांनी सोडवला नाही. दुर्दैव आहे. आपल्याला हा बदल घडवायचा, ह्याच्यासाठी या राज्यात परिवर्तन.